रोहित खाडेकर, वा, अरे काय सलामी दिली होती या ठिकाणी. रोहितची पावलं बघा मित्रांनो, सुपर हिट कामगिरी करणारा या ठिकाणी जबरदस्त
मामा खाली बसा. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
शशांक शेठ आपण हे व्यासपीठावर या. सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. अशाच प्रकारचं दृश्य रामपूर तांबीमध्ये नऊ सप्टेंबरला तांबी स्टॉपच्या पाठीमागे. हा पेट्यासारखं सांगा मावशे खाली बस, नाही तर मडका फोडी. बरोबर.
मंडळी, मी Sagar Jadhav तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट स्वर्गनगरी कोकणातून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज रविवार आहे, काल शनिवार होता, तर काल शनिवारीच रात्री आलोय मी गावी. तर थोडं काम आहे, त्या कामासाठी आलो आहे. मम्मी पण आले आले माझ्यासोबत, तर त्या असे कामानिमित्त आले गावाला, आहे दोन तीन दिवस इकडेच. तर मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता आहे ना गावाला पाऊस वगैरे भरपूर पडतोय आणि गावचं वातावरण आहे ना ते हिरवगार झालेलं आहे सगळीकडचं. आणि पावसामध्ये तसं होतंच हिरवगार वातावरण. तर मंडळी, ब्लॉगमध्ये <laughs> मला माहीत नाही मी काय करणार आहे, तुम्हाला काय दाखवणार आहे ते, पण व्हिडिओ चालू केले, ब्लॉग सुरू केला आहे. बट ह्या साईडला मागे बघू शकता तर हे आमचं घर आहे इकडे, आणि आजूबाजूचा पण वातावरण एकदम भारी आहे. पाऊस जोरात पडत होता सकाळ सकाळ, पण आता पडत नाही पाऊस, गेलाय पाऊस, आता शांत झाला आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, आजचा ब्लॉग सुरुवात करूया. चला तर मंडळी, तुम्हाला गाव फिरून दाखवतो. गाव फिरून म्हणजे आता जाईन मी इकडे तिकडे फिरेन बसेन, तर तुमच्या तो तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन, तुमच्यापर्यंत पोहोचवेन गावचं वातावरण, गाव गावाकडे कसं काय आहे ते सगळं. तर मंडळी, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघतीस तरच तुम्हाला मजा येणार. व्हिडिओ गावचं वातावरण कसं आहे, काय काय गोष्टी कुठे काय आहेत, तर व्हिडिओच्या शेवट व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलीत ना तरच तुम्हाला ती मजा येणार आहे. तर मंडळी, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मग चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, दुपारचे बरोबर बारा वाजलेत, बारा वाजा आलेत, बारा वाजलेच आहेत. तर मंडळी, आमच्या इथं आहे ना बाजूच्या गावाम गावामध्ये ना चिखली नांगरणी स्पर्धा आहेत. म्हणजे जी कोकणातली माणसं असतील त्यांना माहीत असेल की चिखली नांगरणी स्पर्धा म्हणजे काय असते ते, आणि ज्यांना नवीन आहेत त्यांना मी दाखवणारच आहे तो प्रकार काय आहे तो, आणि नक्की काय काय केलं जातं, ते कसं असतं चिखली नांगरणी स्पर्धा, हे मी दाखवून तुम्हाला. तर मी मंडळी मी तिकडे चाललो आहे आता, वाडीतले गेलेत पुढे, मी राहिलो मागे, पण आता ते गेलेत तर मी पण आता तिकडे चाललो आहे चिखली नांगरणी स्पर्धा बघायला. तर मंडळी, ज्यांना माहीत नसेल चिखली नांगरणी स्पर्धा म्हणजे काय आहे ते, ते मी तुमच्यासाठी दाखवणार आहे तिथे जाऊन. तर मंडळी नक्की बघा, तुम्हाला पण सुद्धा मजा येईल, एकदम भारी माहोल असतो तिकडचा. आता तिकडे जाऊनच डायरेक्ट आपण भेटूया, कारण तिकडचं वाता तिकडचं माहोल बघूया, तिकडे किती ज बैल जोड्या आलेल्या आहेत. आणि तिथे प्रकार दोन दोन प्रकार असतात, म्हणजे एक घाटी बैलजोड्यांचा प्रकार असतो आणि एक गावठी बैलजोड्यांचा प्रकार असतो. म्हणजे असे पळवा चिखल पहिलेच ना काय आहे ते तुम्हाला सांगून सम सांगण्यात काय हे नाही, तिकडे जाऊनच तर तुम्हाला दाखवतो थेट. तर मंडळी चला डावूया आता डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया. चिखली नांगरणी स्पर्धा आहे तिकडे डायरेक्ट मैदानामध्ये. तर मंडळी चला. तर मंडळी इकडे वाडीतले लावणी लावत आहेत. इकडे अंतर काकी आहेत आणि त्या साईडला विशाल काकी आहेत आणि ह्या साईडला विठ्ठल अण्णा आहे, तो बांधावरचं गवत काढतोय. इकडे सध्या लावणी चालू आहे. ह्या साईडला चिकन चिखल वगैरे केलेलं आहे आणि हे शेतात मूठ टाकलेले आहेत. इकडे लावणी लावतायत. <laughs>
आमची शूटिंग करतोय.
होय होय, बघतील ना सर्वजण तुम्हाला आता. मग
कुठे लावणार आहे?
पण डोक्याला कशाला बांधलेलं?
काढू
हा ऊन.
नाही, ऊन लागतं म्हणून. ऊन लागतं म्हणून पडतो, पाऊस डोकं भिजतं,
<laughs>
डोकं
पावसात.
हम्म
पुढे विचार, प्रश्न विचार.
प्रश्न नाही, एवढाच असं विचारायचं असं. <laughs> तर म्हणजे ह्या साईडला ह्या बाजूला इकडे सगळी लावणी लावून झालेली आहे. इकडे सर्व हिरवं हिरवं गार दिसतंय. ह्या साईडला लावून झालेलं आहे आणि ह्या साईडला लावायचं आहे. तिकडे पण आहे लावायचं, इकडे पण लावायचं आणि तिथे पुढे अर्धवट राहिलं आहे.
आणि मग सिटीला पाठव.
हा सगळ्यांना जाईल, सिद्धीला नाही. तर मंडळी सध्या नांगरणी कोण करत नाही. नांगरणी म्हणजे सध्या ट्रॅ ट्रॅक्टरनी नांगरून घेतात. बैल कोणाकडे राहिलेच नाहीत बैलजोड्या. तर पाय <laughs> तर ट्रॅक्टरनीच नांगरणी करतात.
शर्यतीपुरतं आहेत म्हणून. तो जातोय म्हणून शरीराला जातो. शर्यतीपुरतं आहे आणि लावणीला ट्रॅक्टर आहे.
हा ठीक आहे.
तू कधी आला शर्यतीला?
रात्री होय लावणी पण लावायची आहे ना.
होय काय? हा
हम्म चला. हो आईच्या गावात पाणी बघ. वा वा रे गाड्या. म्हणजे या ठिकाणी आमचं गणपती विसर्जन होतं. तर तिकडची जागा आहे, आम्ही ढाऊ बोलतो त्याला, ढाऊ. एवढं पण पाणी नाही पण आहे जास्त आलंय. अजून पाणी जोरात आलं का तिकडून वरून जातं. जा उडी मार, उडी मार जा. हा
नाही आधी नाही त्याच्याने.
तर म्हणजे इथे गणपती विसर्जन स्थळ आहे आमचं इथलं. तर गणपती विसर्जन करतो त्याच्यात. आणि ह्या साईडला वरती रस्ता आहे, तिकडे गणपती बसवतो. आणि ह्या साईडला इकडे आमचा बाल्या डान्स होतो दरवर्षी. <laughs> आता ह्या साईडला काय काम चालू करणार आहेत काय माहीत, सगळं करून ठेवलं इकडे, बघूया. तर मंडळी चला आता जाऊया डायरेक्ट तिकडे मैदानात. जातोय आता चालत चालत. माझ्यासोबत इकडे रणवीर आहे.
हाय हाय.
हाय का <laughs> इकडे रणवीर आहे, रणवीर सोबत जातोय. चला तर मंडळी जाऊया डायरेक्ट तिकडे भेटूया.
मंडळी हे समोर आहे ते ह्याच्यामध्ये चिखली स्पर्धा होणार आहेत नांगरणी. ह्याच्यामध्ये समोरच्या मैदानामध्ये बैल पळवणार आहेत.
विनम्र धावडे बैकरवाडी
आणि आपण ज्या ठिकाणी स्पर्धा आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ह्या समोर स्टेज आहे इकडे. अजून काही ना स्पर्धेला सुरुवात नाही झाली, कारण बैलजोड्या येतात सगळ्या अजूनपर्यंत. तर काही बैलजोड्या आलेल्या आहेत, ते समोर तिकडे ला उभ्या आहेत, म्हणजे बांधलेल्या आहेत सगळ्या बैलजोड्यांना, तर सगळ्या मालावरती उभ्या आहेत.
चौतीस.
आणि अजून पण वरती तिकडे बैलजोड्या आहेत, पण आपण जाऊन बघूया नंतर सगळे. आणि समोर तिकडे स्टेज आहे, अजून काही सुरू झालेले नाहीत, कारण अजून चिट्ट्यां चिट्ट्या पाडतायत, कारण नंबर वाईज बैलजोडं पळवतात, त्यामुळे चिट्ट्या मेन असतात, त्यामुळे तिकडे चिट्ट्या पाडण्याचं काम चालू आहे. तिकडे समोर स्टेज आहे. तर या अशा प्रकारे इकडे सगळ्या बैलजोडी इकडे आलेल्या आहेत, बैलजोड्या वगैरे. आणि या साईडला इकडे समोर मैदान आहे,
त्यानंतर एकोणतीस नंबरला पडणार अरुण होडे भैरी चंदिका प्रसन्न लिंगूबाई भैरी प्रसन्न. त्यानंतर केलमाई वाघजाई निर्वाळ तीस नंबरला घ्या केलमाई वाघजाई. दोन नंबरला घ्या आरव रोशन होणे चंद्रिका बोरगाव ओवी डांगे. चला ज्यांचं चित्त उडे झाले त्यांची बैल. वीस तीस अवनी दिगंबर खांबे चिपळूण. चोवीस. तुम्हाला फक्त दहा मिनिटं नांगरणी करायची आहे, फक्त दहा मिनिटं. चला घाटेवाले चला.
थोडं नाही.
सुरेश शेठ शिंदे कडकवणे चिठ्ठी उचलायला चला. बाळू शेठ या. बैलगाडी क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांची सुंदर अशी जोडी
मंडळी इकडे गावठी बैल सोडले जातात आतमध्ये, जो झोपून सोडले आतमध्ये. ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये चिखल पाडली जाणार थोडा वेळ आणि त्यानंतर मग बैल पळवले जाणार शर्यतीला.
दापोलीहून खास जोडी घेऊन येतात, काल पण आले होते, आज पण आले.
आता पुढे दाखवेनच तुम्हाला की कसे पळवतात ते बैल.
एक हौशी कलाकार मंगेश शेठ पालशेतकर दापोली.
मंडळी पब्लिक बघा, थोडी कमीच आहे पब्लिक, अजून वाढतील पब्लिक, कारण आता चालू चालू पण नाही झालेत, आताच बैल उतरलेत खाली ग्राउंड मैदानात.
अकरा नंबरला त्यांची जोडी पळेल.
तर ह्या साईडून पूर्ण जसे नंबर पाडले तसे बैल लावले तिकडून नंबर वाईज.
कैलासवासी शुभांगी सुभाष देवरुखकर पाथर्डी यांच्या नावावर त्यांची जोडी पळणार आहे.
ह्या गावठी जोड आहे तिकडे. तर मंडळी मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवू शकत नाही याची, मधले मधले जे शूट आहेत ते मी करून तुम्हाला दाखवेन थोडे थोडे.
भैरी चंडिका प्रसन्न शिरवली
पण मंडळी माझ्या बाजूलाच अजून एक आपल्या गा कोकणातील एक यूट्यूबर आहे, ज्याचं मी त्याला ओळख करून देतो तुमची. तो त्याच्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे. तर माझं काय नाही, मी थोडा व्हिडिओ शूट करणार आहे, कारण पूर्ण व्हिडिओ टाकायला आपल्याला जमणार नाही, जास्त खूप मोठी व्हिडिओ होईल.
दोन नंबरला जोडी पळणार भैरी चंडिका प्रसन्न शिरवली, पवन आणि जादू.
तर तो मंडळी माझ्या बाजूलाच आहे. तर ह्या साईडला आहे तो मित्र. मित्र तुझं नाव काय?
हाय, माझं नाव सोजन गतकर. आपला यूट्यूब चॅनल आहे कोकण एक संगमेश्वर. मी खुद्द कोकणातला आहे आणि कोकणातले जे आपले कार्यक्रम असो किंवा नांगरणी स्पर्धा, छकडा स्पर्धा असल्या तरी आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी शूट करत असतो. तर माझ्या यूट्यूब चॅनलला जर कोणी पाहत असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
ओके,
किंवा हे आपला भाव आहे, तुझं नाव काय आहे?
माझं Sagar Jadhav.
तर मंडळी, तो Sagar Jadhav आहे, त्याच्या पण चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्या भावाला आपल्याला खूप लाईक शेअर वगैरे करत राहा. तर कोकणातला व्हिडिओ तो टाकत राहील आणि असं त्याला प्रतिसाद देत राहा. तर बाय.
ओके, तर मंडळी तुझ्या चॅनलचं नाव सांग ना.
माझं कोकण एक संगमेश्वर.
ओके, तर मंडळी याने इकडे गोप्रो आणलेला आहे, तर तो गोप्रो आहे इकडे आणि मी मोबाईलमधून शूट करतोय, तर त्याच्याकडे गोप्रो आहे.
हॅलो, सचिन महादेव कुठे असतील त्यांनी व्यासपीठावर यायचंय.
तर मंडळी त्याचा एक त्याने चॅनलचं नाव सांगितलेलं आहे त्याचं, तर तिकडे जाऊन तुम्ही नक्की व्हिडिओ बघा.
सचिन महादेव आपली चिठ्ठी घेऊन जायचंय. सचिन महादेव व्यासपीठावर या.
हा पूर्ण व्हिडिओ त्या चॅनलवरती येणार आहे. तर मंडळी आता बघूया, चला पुढे पुढे आता व्हिडिओ कंटिन्यू करूया.
कारण नुसते आले झोकडली आणि पलव पलव केली की झाली स्पर्धा. असा इकडे या खाडीपट्ट्यात जमत नाही. खाडीपट्टा म्हटला की नांगरणीचा पण तयार राहा.
हॅलो, ए तुम्हाला तिकडे लावणी लावलेली दिसते ना, लावलेल्या लावणीत कुणी जाऊ नका, डोळे असून आंधळे बनू नका, शेतकऱ्याचं नुकसान करायचं नाही. तुम्हाला फिरायला उभा राहायला तिथल्या शेतकऱ्यांचा चोंडा बघा अर्धा मोकळा ठेवला नाही.
ए राज,
लावलेल्या भातात अजिबात पाऊल ठेवायचा नाही.
लावलेल्या भातात आणि ज्या ज्या ठिकाणी आपण मूठ उभे केलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा रसिक प्रेक्षकांनी थांबायचं नाहीये. एकच जल्लोष होऊन जातोय. गावठी जोड्या लगभग सर्वच्या सर्व मैदानात दाखल होताना आपण पाहतोय.
त्याचबरोबर या जिल्हास्तरीय भात लावणी कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य माणुसकी फाउंडेशन महाराष्ट्र.
नमन गावठी जोड्या किती ते?
गौरव आपण व्यासपीठावर या, शशांक आपण व्यासपीठावर या. सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. अशा प्रकारचं दृश्य रामपूर तांबीमध्ये नऊ सप्टेंबरला तांबी स्टॉपच्या पाठीमागे आपल्याला दिसणार आहे. गावठी बैलांचं मैदान असणार आहे. प्रथम क्रमांकाला एकवीस हजार रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. नऊ सप्टेंबरला मध्ये गौरी येतात त्याच्या आदल्या दिवशी सोमवारी.
नुसता गोल गोल फिरवू नका, वरा टाकून घ्या. गावठी बैलजोडी मालक आपला नेहमीच कौतुक होत असतं समालोचन कक्षामधून, कारण आपल्याकडून उत्तम प्रकारचा चिखल होत असतो म्हणून आपलं वारंवार कौतुक केलं जातं आणि त्या कौतुकाला साजेशी आपण कामगिरी या ठिकाणी या तोट्यामध्ये करून दाखवायची आहे. खरं म्हटलं तर घाटी बैलांपेक्षा उत्तम कामगिरी करणारे आमचे हे गावठी शेतीवाले सर्व शेतकरी बांधव आहेत. निश्चितच आपलं पुन्हा पुन्हा कौतुक केलं जातं. मित्रांनो, एक चांगल्या प्रतीची चिखल आपल्याला करायची, कारण हे मैदान खऱ्या अर्थानं या ठिकाणी संध्याकाळी हा चोंडा शेत लावणीसाठी आपल्याला सज्ज करायचा आहे, त्याच्यामुळे एक चांगल्या प्रतीचा चिखल करणं गरजेचं आहे.
घाटीवाले चला, घाटीवाले मैदानात चला. घाटी बैल झुपली का? हा पेट्यासारखा सांगा मावशे खाली बस, नाही तर मडका फोडी. बघ गाडी. पिवळा टी शर्ट आणि कमरेला रेनकोट, खाली बसा. आय तुम्हीच काय चव्हाण साहेब, राम राम. या मागे या जरा, इकडे शोध गुडची देता. हा समोर बसून या, उभं राहू नका कोणी. मान चांगला बसायला आहे, शाबास. बघा कसं सुंदर दृश्य दिसतंय. तब्बल चोवीस जोड्या घाटी गटामधल्या. चला प्रवीण होमल्यांचा पाखऱ्या शिमटी लावा जरा, बैल पाटणा आला बघा. ए नांगर आला. रामू जाऊ दे पुढे, बैल जोडून घे पुढच्या नांगराला. होमल्याला नागरची बी सांगणं माईकवर एक मला लाज वाटते. बैल जाऊ दे पुढे, मिळून जाऊ दे पुढच्या नांगराला. श्रीराम खांबे नामचीन शेतकरी आहे रामपूर मधला, कधी कुठनं वारा उरपतील काय सांग.
हॅलो, चला झालं का मैदान तयार कार्यकर्ते? चला झालं बाहेर पडा चला. टाइम किपर आणि शिट्टीवाला तुम्ही दोघं मैदानात थांबा, बाकीच्यांनी बाहेर या.
रोहित खाडेकर, वा, अरे काय सलामी दिली होती या ठिकाणी. रोहितची पावलं बघा मित्रांनो, सुपर हिट कामगिरी करणारा हा रोहित जर काल पडला नाही. वा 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 वा, कणा कोपरा घेतोय पण नंबरात येण्यासाठी पहिली जोडी गेली त्याच ठिकाणी.
वाट बघतोय साहिल चाळके स्टेजच्या डाव्या बाजूला चला. मामा खाली बसा.
या ठिकाणी जबरदस्त जोडी आपली.
जबरदस्त, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, बाहेर नाही जाता का? जाऊ दे सरळ बाहेर, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि घे आता हेडफोनला आत घे. आला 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 हेडफोन आला, हेडफोन आला. येऊ दे जोरात. बघा कसा साधारण किलजनचा हेडफोन पळतोय.
अरे मित्रांनो,
जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर. ए पुष्पा, बघूया पुष्पा आणि हरण्याची जोडी आहे या ठिकाणी. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. वाघदेवी प्रसन्न ढोकरोली गावात आलेली जोडी आहे. जर परतान झालं तर जोडी एकवीस बावीस मध्ये यायला पाहिजे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. बघा कशी दोन्ही बैल पळतात. या नांगऱ्याचं सुद्धा कौतुक आहे. हो हो, पळ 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 पळ, थोडासा टप्पा बाकी राहिलाय. पाणी वाढलेलं आहे, पाणी वाढलेलं आहे. बांधान बांधान येतोय, वेळ जातो.
या ठिकाणी जोडी पडते आपण बघतो पप्पे आणि सर्जाची जोडी जबरदस्त होती. याच लगबगीनं जर जोडी गेली तर निश्चितच नंबरात येऊ शकते. जाकीची पावलं उचलले, जबरदस्त पळवतोय आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे.
हा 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 आतला बैल बघा टाळावर आहे.
वा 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 वा, जबरदस्त येते, अजून वेग वाढायला पाहिजे. वा वा, या जाकीचं कौतुक आहे मित्रांनो. अप्रतिम जोडी.
पप्पे आणि सोन्याची जोडी बघूया. नवीन असा हा ड्रायव्हर आहे. आतल्या बैलाचा शेप धरून ठेवला नाही. वाकडा तिकडा जातोय, सरळ जाऊ दे. झेंडा चुकव, झेंडा चुकव. गुलामा नको तो केलास. आवर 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 जोडी बाद.
जोडी केळमाई प्रसन्न रावळगाव रोहित खाडेकर पुन्हा एकदा जबरदस्त हलक्या पावलांनी सुरुवातीला मात्र अर्धा परताप झाल्यानंतर या ठिकाणी मात्र स्पीड दुगणा केला पाहिजे. हो हो हो, त्या कोपऱ्याची भीती आहे, रोहित आतमध्ये घे. हो हो, पुन्हा एकदा तेच घडतंय या ठिकाणी.
सगळ्या पब्लिकला हटवण्याचं काम रोहित करतोय. पुढे खैर आहे बाबा, मनाचा खैर आहे.
हो हो हो, मला वाटतं
अरे या नांगऱ्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
शिकस्त केला ना गड्यान, शिकस्त केला. झिरो दोन पॉइंट मध्ये पळालेली गंगाराम शेठ महाडिक मालगर ही जोडी पाचव्या नंबरची मानकरी ठरते. गावठी गटामधला चौथ्या क्रमांकाचा मानकरी बावीस सेकंद झिरो सात पॉइंट मध्ये पळालेली जोडी अजित वाघे निर्वाळ ही जोडी चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरते. त्यानंतर गावठी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी एकोणीस सेकंद एकोणसाठ पॉइंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न रामपूर किरण कदम ही जोडी तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरते. गावठी गटातला दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी एकोणीस सेकंद आणि छप्पन्न पॉइंट मध्ये पळालेली जोडी अरविंद जाधव तुरळ या जोडीचा दुसरा क्रमांक आला. आणि जय हनुमान मित्रमंडळ केदार वरदान प्रसन्न रामपूर बैकरवाडीला आयोजित केलेल्या भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचा गावठी गटाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली. सगळ्या विजेत्या जोडी.
गाडी अडकली कुठे?
हाय हाय आनंद शेठ जाधव अजून तिसऱ्या नंबरवर हाय. लटके भाऊ सोड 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 झाला.
उशिरानं धावणारी ही जोडी बघूया.
अमोल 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 उठ उठ उठ.
पुन्हा एकदा जॅकी जर पडला नसता कसं बघा. येऊ दे जोरात.
कोण आहे? अमोल गुरव आहे ना?
सरळ कर, सरळ कर, सरळ कर, येऊ दे सरळ.
अमोल गुरव ड्रायव्हर आहे ना?
त्याचा हरण झाला, हरण सरळ नव्हे.
अमोल गुरव,
अमोल गुरव बिचारा, अमोल गुरवचा आज
अमोल गुरवची आज सोन्यानं अक्षरशः गूट केला.
तेहतीस सेकंद थर्टी सिक्स पॉईंट.
कुठे कुठे सोडा हे नाच्या आनंद जाधवांचा घरचा साथ मिळतोय बघा. साहिल चाळके शिकस्त करणार, डाव्या पायावर धावणारा ड्रायव्हर आहे.
चालतोस रे.
बघूया काय करतो. करताना झालं की शिवमला आत घे, घे शिवमला आतमध्ये आहे. आला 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 आला, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढव, गती वाढव.
या ठिकाणी वळवळ चालू आहे.
सिद्ध्या सिद्ध्या सोड, सिद्ध्या जास्ती वेळ घेऊ नको. तो गावठी पण तुला सहज नेणार आहे, तू फक्त उभा राहा. तो गावठी पण कसा घाटीच्या पुढे जातो, घाटीला पुढे कर.
जबरदस्त धावणारी जोडी सिद्धेश कंट्रोल कर, कंट्रोल कर. हो हो हो, जोडी दुर्दैवानं हातातून सुटते.
याचा पण आईंडा केली ना, आईंडा.
कळत नाही. या ठिकाणी एक चांगली भरधाव धावणारी जोडी पुन्हा एकदा स्पर्धेत.
सुभाष देवरुखकर त्यांचे नातेवाईक आहेत पातर्डीतले, त्यांच्या नावावर जोडी पळते. पा दापोलीतनं सगळ्यात लांबून आलेली जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर आहे तो परत एकदा भाई. पावसाला मात्र करंट आलाय. जशा काय घाटी जोड्या आल्या तसा पावसाला करंट आलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जबरदस्त पप्या पळतोय.
दापोलीतल्या मंगेश पालशेतकरांचा साज पळतोय. पळाव पळाव, जबरदस्त पळाव, वा तुफान येणारी जोडी आहे. हरकत नाही, तिसरा विजेता बहुतेक आपल्याला भेटतोय. अठ्ठावीस पॉईंट शहात्तर.
तर मंडळी घरी आलोय आता. मग तिकडून पाऊस जाम होता, पाऊस तिकडे जोरदार, अजूनही थांबलेला नाही पाऊस, भरपूर आहे पाऊस. मंडळी घरी आलो आणि आंघोळ वगैरे केली आणि मस्तपैकी ना चहा वगैरे प्यालो आता आहे. तर मंडळी तिकडून आलो आणि मंडळी मी थोडे थोड्या व्हिडिओज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला थोड्या थोड्या व्हिडिओजच्या द्वारे की ना चिखली नांगरणी स्पर्धा कशी असते ते. आणि त्याच्यामध्ये गावठी गट आणि घाटी गट असे दोन गट केले जातात. पहिले गावठी गट प पळवले जातात, त्यामध्ये सेपरेट नंबर काढले जातात आणि त्यानंतर घाटी गट पळवले जातात, त्यामध्येही सेपरेट नंबर काढले जातात. तर ते नंबर कसे काढले तर ते सेकंदावर असतं, टायमर लावला जातो. त्या टायमरमध्ये जो देव जेवढं दिलेलं अंतर असतं ते पूर्ण केलं बैलाने, किती मिनिटामध्ये किती सेकंदामध्ये पूर्ण करतं त्यावर ते नंबर काढले जातात. तर मंडळी ते बैल कसे पळतात, कुठून कसे फिरतात ते मी तुम्हाला दाखवलंच आहे थोडंसं व्हिडिओमध्ये. आणि मंडळी तुम्हाला जर बाकीच्या सगळ्या व्हिडिओ बघायचे असतील बैल कसे काय पळाले त्या, तर मंडळी एक कोकण बुक म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे. त्यानंतर माहिती तुम्हाला सांगितलं की तो मित्र होता, त्याचं एक चॅनलचं नाव होतं कोकण एक संगमेश्वर म्हणून. आणि अजून बरेच सारे यूट्यूबर्स आले होते तिथे की दाखवण्यासाठी, तर येतीलच यूट्यूबवर त्या त्या व्हिडिओ. तर रामपूर गावच्या होते, रामपूर गावात भरल्या होत्या त्या व्हिडिओ सॉरी शर्यती, तर त्याच्या व्हिडिओ येतील. तर मंडळी मी ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. तर मंडळी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की आवर्जून कळवा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला मग टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र.